आकाशवाणी MUMBai. मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देश प्रथम या मंत्राच्या आधारे वाटचाल करत आपण सर्वजण देशाला विकसित आणि आत्मनिर्भर बनवणार आहोत, असा प्रधानमंत्र्यांना विश्वास. नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगढिया यांच्या अध्यक्षतेखाली सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना. MAHARASHTRA चे मुख्य सचिव म्हणून नितीन करीर यांनी स्वीकारला पदभार. आणि सर्वत्र नववर्षाच्या स्वागताचा उत्साह. देश प्रथम यापेक्षा कोणताही मंत्र मोठा नाही, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. याच मंत्राच्या आधारे वाटचाल करत आपण सर्वजण देशाला विकसित आणि आत्मनिर्भर बनवणार आहोत, असा विश्वास त्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमात व्यक्त केला.
हमें पंच प्राणों का ध्यान रखते हुए भारत के विकास के लिए निरंतर जुटे रहना है। हम कोई भी काम करें, कोई भी फैसला लें, हमारी सबसे पहली कसौटी यही होनी चाहिए कि इससे देश को क्या मिलेगा, इससे देश का क्या लाभ होगा। राष्ट्र प्रथम, नेशन फर्स्ट, इससे बड़ा कोई मंत्र नहीं। इसी मंत्र पर चलते हुए हम भारतीय अपने देश को विकसित बनाएंगे, आत्मनिर्भर बनाएंगे।
दोन हजार तेवीसमध्ये विविध क्षेत्रात देशानं केलेल्या लक्षणीय कामगिरीचा आढावा त्यांनी घेतला. नारी शक्ती वंदन कायदा, जी ट्वेंटी परिषदेचं यशस्वी आयोजन, जगात पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याचा मान, चांद्रयान तीन मोहिमेचं यश याचा उल्लेख करून याबद्दल मन की बातच्या श्रोत्यांनी पत्रांद्वारे आपल्याला आठवण करून दिल्याचं त्यांनी नमूद केलं. मनोरंजन आणि क्रीडा क्षेत्रात भारतीयांनी बजावलेल्या नेत्रदीपक कामगिरीचा गौरव त्यांनी केला. दोन हजार पंधरा साली नवोन्मेष निर्देशांकात एक्क्याऐंशीव्या क्रमांकावर असलेला आपला देश आज चाळीसाव्या क्रमांकावर पोचला. देशात पेटंटसाठी दाखल होणाऱ्या अर्जांची संख्या वाढली. क्वाक्वेरेली सायमंड्स आशियाई विद्यापीठांच्या क्रमवारीत सर्वाधिक भारतीय विद्यापीठांचा समावेश झाला असल्याचं ते म्हणाले. जीवनशैलीमुळे तरुणांमध्ये आजारांचं प्रमाण वाढत असल्याबद्दल चिंता व्यक्त करत शारीरिक आणि मानसिक आरोग्याचं महत्त्वही त्यांनी आजच्या मन की बातमधून विशद केलं. या दृष्टीनं देशाच्या युवा वर्गाला प्रेरित करण्यासाठी सद्गुरू जग्गी वासुदेव, महिला क्रिकेटपटू हरमनप्रीत कौर, बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर विश्वनाथन आनंद आणि अभिनेता अक्षय कुमार यांचे आरोग्यविषयक संदेशही आजच्या मन की बातमधून जनतेपर्यंत पोहोचवले. आहार आणि आरोग्य क्षेत्रात विस्तारत चाललेल्या स्टार्टअप क्षेत्राची माहितीही प्रधानमंत्र्यांनी दिली. यावेळी त्यांनी MUMBAI स्थित इन्फी हिल आणि युअर दोस्त या आरोग्यविषयक स्टार्टअप्सचा उल्लेख केला.
आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या मदतीनं भाषेची अडचण दूर करता येईल या दृष्टीनं युवा पिढीनं भाषांतराशी संबंधित कृत्रिम बुद्धिमत्ताविषयक साधनं सखोलतेनं समजून घ्यावी आणि त्याला निर्धोक स्वरूप द्यावं, असं आवाहन त्यांनी केलं. येत्या तीन जानेवारीला असलेल्या सावित्रीबाई फुले आणि राणी वेलू नाचियार यांच्या जयंती दिनाचा उल्लेख त्यांनी केला. या निमित्तानं त्यांनी सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण आणि सामाजिक सुधारणांसाठी केलेलं कार्य तसंच आपत्तींच्या काळात केलेल्या समाजसेवा यांच्या कार्याचं स्मरण केलं. अयोध्येतल्या राममंदिराबाबत आपल्या भावना रचनात्मक स्वरूपात श्रीराम भजन हा हॅशटॅग वापरून समाजमाध्यमांवर सामायिक कराव्यात, असं आवाहन त्यांनी केलं. केंद्र सरकारनं सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना केली आहे. नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगढिया हे या आयोगाचे अध्यक्ष असतील. ऋत्विक रंजनम पांडे हे भारतीय प्रशासकीय सेवेत कार्यरत I A S अधिकारी या आयोगाच्या सचिवपदी असतील, असं अर्थमंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. वित्त आयोग केंद्र आणि राज्यांदरम्यान कर महसुलाचं वाटप तसंच पंचायत संस्थांची उत्पन्नाची साधनं याविषयी शिफारसी करेल. आयोगानं एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत अहवाल सादर करायचा आहे. भारतीय सागरी हद्दीजवळ व्यापारी जहाजांवर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय नौदलानं गस्त आणि संरक्षण सिद्धतेत वाढ केली आहे. मध्य तसंच उत्तर अरबी समुद्रात हवाई मार्गानं पहारा ठेवला जात आहे. गेल्या काही महिन्यात भारतीय सागरी हद्दीजवळच्या परिसरात व्यापारी जहाजांवर सागरी चाच्यांनी हल्ला करण्याचं प्रमाण वाढलं आहे. देशातला सर्वात लांब सागरी सेतू MUMBAI पारबंदर ट्रान्स हार्बर लिंकचं उद्घाटन येत्या बारा जानेवारीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ते आज MUMBI त गेटवे ऑफ इंडिया इथं महास्वच्छता अभियानाचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. एकवीस किलोमीटर लांबीच्या शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचं काम दोन हजार अठरामध्ये सुरू झालं. या कामावर सुमारे अठरा हजार कोटी रुपये खर्च आला असून MUMBI पासून नवी MUMBAI तसंच जवाहरलाल नेहरू बंदरापर्यंतचं अंतर कमी होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot G O V dot in slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA राज्य शासनाचे मुख्य सचिव म्हणून डॉक्टर नितीन करीर यांची नियुक्ती झाली आहे. मावळते मुख्य सचिव मनोज सौनिक आज सेवानिवृत्त झाले असून करीर यांनी त्यांच्याकडून पदभार स्वीकारला. नितीन करीर भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तुकडीतले अधिकारी आहेत. राज्याचे पोलीस महासंचालक रजनीश शेठ हेही आज सेवानिवृत्त झाले असून त्यांचा पदभार MUMBI चे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
कोरोना प्रतिबंधक लसीकरणामुळे लस घेतलेल्या नागरिकांमध्ये कोरोनाविरोधात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण झाली आहे. त्यामुळे जे एन वन या कोरोनाच्या नव्या स्वरूपामुळे घाबरून जाऊ नये, पण सतर्कता मात्र बाळगायला हवी, असं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी म्हटलं आहे. भारती पवार यांनी आज नागपूर इथल्या एम्स रुग्णालयाची पाहणी केली, तसंच आढावा बैठकही घेतली. त्यावेळी त्या बोलत होत्या. केंद्र सरकारच्या योजनांची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवणारी विकसित संकल्प यात्रा हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा तालुक्यातल्या पुरवळ या गावात पोहोचली तेव्हा केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी यात्रेला संबोधित केलं. धुळे जिल्ह्यात ही यात्रा पोहोचली असताना महिला बचत गटाच्या सचिव योगिता सूर्यवंशी यांनी सांगितलं.
आमच्या दहिहळ गावात एकूण साठ गट आहेत. त्याच्यामधून आमच्या गटाला जय योगेश्वर या समूहाला दोन लाख वीस हजार वीस भांडवल मिळालेले आहे. तरी त्या भांडवलमधून आम्ही हळद पावडरचा उद्योग उभा केलेला आहे. त्या हळद पावडर उद्योगामधून आम्हाला ज्या भांडवलामधून जे काही उत्पन्न मिळत आहे त्याच्यात महिला अगदी उद्योग उभा करून उद्योगाने दोन पैसे कमवत आहेत. त्याच्यानंतर आम्हाला सी I F निधी साठ हजार रुपये मिळालेला आहे.
दोन हजार चोवीस या वर्षाच्या आगमनाला काही तास शिल्लक राहिले असताना त्याच्या स्वागताचा उत्साह सर्वत्र दिसून येत आहे. न्यूझीलंडमध्ये नवीन वर्षाचं स्वागत करणारं जगातलं पहिलं मोठं शहर असलेल्या ऑकलंडच्या स्काय टॉवर इथं हजारो लोक जमले आहेत. टॉवरच्या पायथ्याशी प्रक्षेपित केलेल्या दहा सेकंदाच्या काउंटडाऊनसह चमकदार फटाक्यांच्या आतषबाजीला सुरुवात झाली. नवीन वर्षाच्या निमित्तानं जगातल्या नेत्रदीपक फटाक्यांची आतषबाजी पाहण्यासाठी ऑस्ट्रेलियातल्या सिडनीतही प्रचंड गर्दी जमली आहे. राज्यातल्या पर्यटन स्थळांवर तसंच मोठ्या मॉल्समध्ये, समुद्रकिनाऱ्यांवर नववर्ष स्वागतासाठी गर्दी झाली आहे. सरत्या वर्षातला सूर्यास्त पाहण्यासाठी Mumbai तल्या समुद्रकिनाऱ्यांवर आबालवृद्धांनी गर्दी केली होती. शहरातल्या महत्त्वाच्या वास्तूंवर रोषणाई करण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राज्य सरकारनं Mumbai सह राज्यात कडक बंदोबस्त ठेवला आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी आज रात्री रेल्वे आणि शहर बस उपक्रमांनी जादा गाड्यांची व्यवस्था केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसंच MAHARASHTRA चे राज्यपाल रमेश बैस यांनी दोन हजार चोवीस या नववर्षानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. ठाणे शहरात घोडबंदर इथं एका रेव्ह पार्टीवर पोलिसांनी कारवाई करत दोन आयोजकांसह शंभर जणांना ताब्यात घेतलं आहे. पार्टीच्या जागेवरून आठ लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. ओमानमध्ये मस्कत इथं होणाऱ्या F I H hockey five विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय संघ जाहीर झाले असून सिमरनजीत सिंग पुरुष संघाचं तर अनुभवी गोलरक्षक रजनी एतीमारपू महिला संघाचं नेतृत्व करतील, ही माहिती हॉकी इंडियानं दिली आहे. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्था उद्या P S L V C fifty eight या उपग्रहाचं प्रक्षेपण करणार असून या उपग्रहाची उलटगणती सुरू झाली आहे. या उपग्रहाचं प्रक्षेपण उद्या सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी श्रीहरिकोटा इथल्या अंतराळ केंद्रातून केलं जाणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देश प्रथम या मंत्राच्या आधारे वाटचाल करत आपण सर्वजण देशाला विकसित आणि आत्मनिर्भर बनवणार आहोत, असा प्रधानमंत्र्यांना विश्वास. नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगढिया यांच्या अध्यक्षतेखाली सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना. MAHARASHTRA चे मुख्य सचिव म्हणून नितीन करीर यांनी स्वीकारला पदभार आणि सर्वत्र नववर्षाच्या स्वागताचा उत्साह. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.